जरा फ्री सोड, फ्री सोड, मला ते हे होते.
येस सर.
शूट करतोस?
होय सर. सर, फक्त नाव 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 घेण्यात वेळ दौडू नका प्लीज.
मला आधी सुरुवात व्हायच्या आधी नाही नाही नाव सुरुवात
सगळे
आणि आवाज.
सुरुवात होण्याच्या आधी गुहागर विधानसभेचा युतीचा उमेदवार म्हणून शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पार्टी, आरपीआय
आवाजच येत नाही. आवाज
आवाज.
आवाज
पंखा बंद केला तरी चालते.
नाही नाही. शेवटचे काही दिवस राहिले, कडक आता बोला, कडक बोला,
लागला.
शांत.
गुहागर विधानसभेचा युतीचा उमेदवार म्हणून शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी
ए.
अरे यार.
शिंदे साहेब यांचा गुहागर येथे दौरा. मी आज या ठिकाणी शिवसेनेचा, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आज तुमच्याशी संवाद साधायला या ठिकाणी आलेलो आहोत. मी आज उमेदवार म्हणून तुमच्याशी संवाद जरी साधत असलो तरी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आधी काम करण्याची माझी जबाबदारी. जर आम्ही युती सहकारी पक्ष आहेत, मग शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आरपीआय असेल, बळीराज सेना असेल आणि सर्व घटक पक्ष आहेत, ह्या सर्व पक्षाचे कार्यकर्ते एक दिलाने एकमताने सर्व काम करतायत. या निमित्तानं बसलेले आमचे नेते शिवसेने, त्याचप्रमाणे सदानंदजी चव्हाण साहेब आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, जिल्ह्याचे अध्यक्ष बाबाजी जाधव या ठिकाणी आहेत, शशिकांतजी चव्हाण सुद्धा आहेत. आम्ही सर्वजण सर्व कार्यकर्ते एक दिलाने एक मनाने या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये अतिशय जोमाने आम्ही सर्वजण काम करत आहोत. या निमित्तानं मला तुम्हाला सांगायचं आहे की उमेदवार म्हणून मी तुमच्यासमोर आलो असलो तरी माझी एकंदरीत असलेली राजकीय आणि सामाजिक कारकीर्द जी आहे ती पार्श्वभूमी आहे, ती राजकीय आणि सामाजिक राहिलेली आहे. माझे वडील स्वर्गीय रामभाऊ वडले साहेब यांच्या प्रेरणेनं मी या सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये काम करायला सुरुवात केली आणि जवळजवळ पंचवीस ते तीस वर्ष या क्षेत्रामध्ये काम करतोय. आणि मला आज उमेदवार म्हणून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मला संधी दिलेली आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला संधी दिलेली आहे. भविष्यकाळामध्ये अधिक कर्तव्याच्या भावनेने मी निवडणुकीला सामोरं जाणार आहे. विजयसुद्धा आमचा मोठ्या फरकाने होईल असा मला विश्वास आहे.
हे करत असताना मला स्वतःला असं वाटतं की पक्षाचं, युती सरकारचं आतापर्यंत अडीच वर्षात केलेलं कामकाज जे आहे ते आपण लोकांसमोर घेऊन जातोय. भविष्यकाळामध्ये युती सरकारने केलेले त्यांची जी धोरणं आहेत, पॉलिसीज आहेत, हे सुद्धा आपण लोकांसमोर घेऊन जातोय. युती सरकारच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, सर्व घटक पक्षाचे नेते मंडळी असतील, रामदास आठवले साहेब असतील, या सर्वांच्या माध्यमातून युती सरकारने केलेलं कामकाज आहे आणि सर्वसामान्य घटकांना न्याय मिळवून देण्याची युती सरकारची भूमिका आहे. त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना असून दे, लाडका भाऊ असून दे, वयोवृद्धांची योजना असून दे, गॅस सिलेंडरच्या मोफत योजना असो, एस टी संदर्भातली मोफत योजना असून दे, या सर्व योजना ज्या आहेत त्या सर्व योजना घटक सर्वसामान्य माणसाच्या कुटुंबाला दिलासा देणाऱ्या योजना आहेत. परंतु शेवटी हे जरी असलं तरी पण उमेदवार म्हणून राजेश बेंडेंचं विजन काय आहे हे सुद्धा लोकांच्या समोर जायला पाहिजे, ही माझी प्रामाणिकपणाची भावना आहे. जेव्हा लोक आपल्यावरती विश्वास ठेवून मतदान करतात तेव्हा लोकांना सुद्धा कळायला पाहिजे की राजेश बेंडे आमचा उमेदवार तो कसा आहे, त्याचं विजन स्वतःचं काय आहे हे सुद्धा कळणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्यासाठी मी तुमच्याशी संवाद साधण्याचा इथे प्रयत्न करतो. राजेश बेंडेंची कौटुंबिक पार्श्वभूमी ही साधी राहिलेली आहे. माझे वडील जरी आमदार होते असले तरी सुद्धा सर्वसामान्य कुटुंबातला माणूस म्हणून माझं राहणीमान सतत राहिलेलं आहे. माझं स्वतःचं विजन असं आहे की मी कुणबी समाजातून येतो. कुणबी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी मी नेहमी काम करण्याचा प्रयत्न आतापर्यंत केला. माझ्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये माझा स्व स्वतःचा एक ध्येय राहिलेलं आहे की कुणबी समाजाचा सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे, त्याला योग्य न्याय आणि समान संधी मिळायला पाहिजे, त्याचा अधिकचा न्याय मिळाला पाहिजे आणि कुणबी समाज हा सर्व स्तरावरती जीवनमान त्यांचा उंचावला पाहिजे, हा राजेश बेंडेंचा नेहमीचा प्रयत्न राहिलेला आहे. परंतु माझी तितक्या ताकदीने दुसरी सुद्धा भावना राहिलेली आहे की सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर करण्याची भूमिका राजेश बेंडेंनी नेहमी स्वीकारलेली आहे. सर्वांना समान न्याय आणि समान संधी मिळायला पाहिजे. सर्व जातीचे लोक जे आहेत, सर्व धर्माचे लोक आहेत, त्यांना सुद्धा लोकशाही पद्धतीमध्ये घटनेप्रमाणे सर्वांना त्यांचा न्याय हक्क मिळाला पाहिजे, ही राजेश बेंडेंची भूमिका ही नेहमीच राहिलेली आहे. केंद्र सरकारचे असतील, राज्य सरकारचे असतील, लोकप्रतिनिधी म्हणून डी पी डी सी याचे स्वतःचे फंड असतील, या सर्व योजना असतील, त्या सर्व घटकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, वंचित घटकांना पोहोचायला पाहिजे, वंचित घटक सक्षम व्हायला पाहिजे, ही राजेश बेंडेंची नेहमीची भूमिका राहिली, ती आत्ताची नाही. आणि म्हणून माझं स्वतःचं विजन एक आहे की या मतदारसंघामध्ये आज ज्या गोष्टी होणं आवश्यक आहे जनहिताच्या दृष्टिकोनातून, त्यातला मुख्य जो प्रश्न जो आहे की रोजंदारीचा प्रश्न जो आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे. आपल्या इकडे जे बहुसंख्य लोक ही पुण्या मुंबईकडे जातात आणि मग इथे स्थानिक ठिकाणी रोजंदारी नसल्यामुळे, रोजगाराची संधी उपलब्ध नसल्यामुळे त्या कुटुंबाला आर्थिक परिस्थितीला साम संकटाला सामोरं जावं लागतं. आणि त्यामुळे माझा मुख्य अजेंडा हाच राहणार आहे की रोजगाराची संधी ती निर्माण व्हायला पाहिजे. पण ती करत असताना त्यासाठी शेती जी आहे, शेतीला प्रोत्साहन देण्याची भूमिका आपण स्वीकारायला पाहिजे. तरुणांना शेतीवरती आर्थिक उत्पन्न मिळते यावर विश्वास बसत नाही, कारण आर्थिक उत्पन्नाचा स्रोत आपण पारंपरिक शेती करतो, भात शेती करतो, ह्याच्यावरतीच ती पारंपरिक शेती सध्या आपण बहुतेक ठिकाणी पाहायला मिळते. मला स्वतःला असं वाटतं की तरुणांच्या मनामध्ये एक प्रकारचा विश्वास व्हायला पाहिजे की शेतीमधून सुद्धा आर्थिक उत्पन्न मिळू शकतं, आर्थिक स्रोत मोठ्या प्रमाणात मिळू शकतो. अशा प्रकारचं वातावरण किंवा या प्रकारची एक सुविधा या मतदारसंघात निर्माण व्हायला पाहिजे. अधिकाधिक जमीन ही सिंचनाखाली यायला पाहिजे, अशा प्रकारचं काम हे हे करण्याचा आमचा मनोदय आहे. त्यासाठी धरणं असतील, जास्तीत जास्त जमीन सिंचनाखाली घेऊन बारमाही शेती कशी करता येईल, मोठ्या मोठ्या बागायतदारी जमीन कशा करता येईल, अशा प्रकारे जर आपण एक चांगल्या प्रकारचं नियोजनबद्ध कार्यक्रम आखला तर त्यातून रोजगाराचा प्रश्न सुटेल. याच्या पलीकडे जाऊन प्रदूषण विरहित जे कारखाने आहेत ते सुद्धा आपल्या भागात यायला पाहिजे, ही सुद्धा आमची मुख्य भूमिका राहणार आहे. आणि त्यासाठी मी निश्चितपणे सर्व वडीलधारी मंडळाच्या किंवा नेते मंडळीच्या मार्गदर्शनाने निश्चितपणे काम करण्याचे आमचा पूर्ण भाग प्रयत्न त्यामध्ये राहणार आहे. लोकांच्या फार मोठ्या अपेक्षा लोकप्रतिनिधीकडून असतात. जेव्हा आपण लोकप्रतिनिधी निवडून येतो, लोकांची माफक अशी हीच असते की माझ्या गावाचा सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे, गावाच्या भौतिक सुविधा नीट असायला पाहिजे, गावाचे रस्ते असतील, पाणी असतील, वीज असेल, अंगणवाडी असतील, शाळा असतील, बेरोजगाराचा प्रश्न असेल, या सगळ्या भौतिक सुविधा या नीटनेटक्या असायला पाहिजे. ही माफक अपेक्षा लोकांची असते, जनतेची असते. आणि म्हणून माझा कार्यकर्ता नेहमीच कर्तव्याच्या भूमिकेतून काम करत असताना, लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना मला अनेक वेळा काम करण्याची संधी मिळालेली आहे. मी पंचायत समितीला सदस्य म्हणून माझी कारकिर्दी सुरुवात केली, पंचायत समितीला उपसभापती होतो, पंचायत समितीला सभापती होतो, नगराध्यक्ष म्हणून मला काम करण्याची संधी मिळालेली आहे. मला असं वाटतं की लोकप्रतिनिधी काम करत असताना त्याच्या गावातील भौतिक सुविधा या नीटनेटक्या असायला पाहिजेत, ह्या त्याच्या मेहरबानी खात्यात नव्हे तर त्याच्या कर्तव्याच्या भूमिकेतून त्यांनी काम करायला पाहिजे. अशा प्रकारचं काम करण्याचा मी कार्यकर्ता आहे आणि या सुविधा नीटनेटक्या असायला पाहिजे. पण त्याही पलीकडे जाऊन लोकांचा जर सर्वांगीण विकास करायचा असेल, समाजाचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर सर्व जाती धर्माच्या लोकांचे सामाजिक प्रश्नसुद्धा समजून घ्यायला पाहिजे, त्यांचा जीवनाचा स्तर उंचावला पाहिजे. वेगवेगळ्या समाजाच्या वेगवेगळ्या प्रकारची समस्या, अडचणी ज्या आहेत त्या समजून घेऊन समाजाच्या सर्व समाजाच्या लोकांच्या हिताचे निर्णय घ्यायला पाहिजे. एकीकडे रा एकीकडे गावातल्या भौतिक सुविधा नीट व्हायला पाहिजे, तालुक्यातल्या मतदारसंघातल्या भौतिक सुविधा नीट व्हायला पाहिजे आणि दुसरीकडे समाज व्यवस्था सुद्धा नीट व्हायला पाहिजे. अशा प्रकारचा माझा स्वतःच्या आजपर्यंत कारकिर्दीमध्ये मी केलेला माझं कामकाज आहे आणि त्याच्यावरती विश्वास ठेवून मी पुढे भविष्यात सुद्धा तशा स्वरूपाची वाटचाल ही माझी नेहमीच राहणार. आणि म्हणून भविष्यकाळात सुद्धा पर्यटनाच्या वरती जोर देण्याचा सुद्धा आपल्याला विषय जास्त घ्यावा लागेल. आणि आपला जो मतदारसंघ आहे हा पूर्णपणे निसर्गसंपन्नचं वरदान लाभलेला हा मतदारसंघ आहे आणि त्या मतदारसंघामध्ये पर्यटनाला जर अधिक प्रकारचा वाव मिळाला तर रोजंदारीचा प्रश्नसुद्धा सुटेल, गावातल्या भौतिक सुविधासुद्धा वाढतील, मूलभूत सुविधा वाढतील. त्या मूलभूत सुविधा पर्यटकांच्या सोयीसाठी तर असणारच आहेत. पर्यटकांना निसर्गसंपन्नेचं न्याहाळता येईल, बघता येईल, पण त्याच्याबरोबर भौतिक सुविधा जर नीट असल्या तर पर्यटकांना सुद्धा नीटनेटक्या प्रकारे राहणीमान राहता येईल आणि पर्यटकांची संख्या ओघ हा वाढेल. पण ते होत असताना ज्यावेळी आपण पर्यटनाच्या माध्यमातून भौतिक सुविधा आपण सक्षम करणार आहोत तर त्याचा फायदा स्थानिकांना सुद्धा होणार आहे आणि स्थानिक स्थानिकांना सुद्धा सुद्धा त्यांच्यासाठी सुद्धा या भौतिक सुविधा नीटनेटक्या असणार आहे. स्वयंरोजगाराच्या संधी सुद्धा आपल्याला त्याच्यातून निर्माण होणार आहे आणि म्हणून पर्यटनाच्या माध्यमातून आपल्याला बहुसंख्य प्रकारे मूलभूत सुविधा कशा उपलब्ध होतील आणि पर्यटन वाढेल या याच्या प्रकारे भर देण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न त्यामध्ये राहणार आहे. त्यानंतर आत्ताच्या परिस्थितीमध्ये गुहागर मतदारसंघामध्ये एकंदरीत परिस्थिती बघितली तर शैक्षणिक सुविधा किंवा उच्च शिक्षणासाठी जे असलेल्या सुविधा त्या फार कमी प्रमाणात बघायला मिळतात. तर माझा भविष्यकाळामध्ये मनोदय असा आहे की आमचा जो विद्यार्थी असतो त्याला शिक्षणाच्या सुविधा नसल्यामुळे त्याला मग मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जावं लागतं आणि अशा वेळेला त्या सुविधा मिळण्यासाठी उच्च शिक्षणावर आधारित महाविद्यालय या ठिकाणी स्थापन व्हा व्हायला पाहिजे अशा स्वरूपाचा मनोदयसुद्धा माझ्या सगळ्या कार्यकर्त्याचा आहे. त्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाची पावलं भविष्यकाळामध्ये उचलण्याचा आमचा यामध्ये मनोदय आहे. त्याच्यानंतर या सगळ्या भागामध्ये मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्व जाती धर्मांना तर बरोबरीची भूमिका तर आपली असणारच आहे. त्यामुळे कुठल्या प्रकारची योजना असेल काही असेल तर त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांना बरोबर घेऊन जाऊ हा सुद्धा त्याच्यामधला मुख्य भाग आहे. आणि विशेष म्हणजे जेव्हा आपण रोजंदारीचा प्रश्न म्हणतो तेव्हा प्रदूषण विरहित कारखाने या ठिकाणी यायला पाहिजे असा सुद्धा मनोदय आपला आहे. आणि रोजगाराची संधी संदर्भात मी आपल्याला सांगितलं आताच, रोजगार निर्माण व्हायला पाहिजे आणि म्हणून या मतदारसंघातील शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, आरोग्य सर्व क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या जे आमचे विद्यार्थी घटक असेल, ते तरुण वर्ग असतील, वडीलधारी मंडळी असतील, महिला भगिनी असतील, त्यांच्या सर्वांच्या कलागुणांना प्रोत्साहन देऊन तशा प्रकारे आपल्या भविष्यामध्ये काम करायचं अशा प्रकारचा मनोदय आमचा या ठिकाणी आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, या सर्व नेते मंडळी असतील आणि स्थानिक पातळीवरती नातू साहेब असतील, पाठक साहेब असतील, जिल्ह्याचे अध्यक्ष सदानंद चव्हाण साहेब असतील, शशीबाई असतील चव्हाण जिल्हाध्यक्ष बाबाजी जाधव असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाने राजेश बेंडल भविष्यामध्ये वाटचाल करेल. आणि माझी भूमिका जी आता मी सांगितली ती आता उमेदवार म्हणून सांगितली असेल तरी माझ्या पंचवीस तीस वर्षाचा इतिहास जर तपासून बघितला तर माझी सामाजिक आणि राजकीय कारकिर्दी तशा स्वरूपाची चाललेली आहे. उमेदवार म्हणून तोंडात साखर ठेवून बोलणारा राजेश बेंडल नाही, तर राजेश बेंडलची कारकीर्द तशी राहिलेली आहे आणि म्हणून इतक्या आत्मविश्वासाने मी या गोष्टी तुम्हाला सांगतो आणि मला विश्वास आहे की आता जनतेला बदल हवा आहे आणि त्या आधारावरती मोठ्या प्रमाणात
अर्जुन प्रकल्प जो आहे वाघरमधला, तो एक पहिला प्रश्न आहे. रोजगाराचा प्रश्न पहिला प्रश्न म्हणजे आरजीएफचा प्रकल्प जो आहे,
एकच वाक्य पूर्ण पूर्ण करतो. त्यामुळे मी अति आत्मविश्वासानं न बोलता विश्वासपूर्वक सांगतो, मोठ्या मताधिक्याने मोठ्या फरकाने विजय आमचा होईल अशा प्रकारचा आम्हाला विश्वास आहे.
तुम्ही आता एक मिनिट निकाल.
आरजीपीएलचा प्रकल्प जो आहे, आरजीपीएलचा प्रकल्प जो आहे त्या संदर्भात आरजीपीएलचा प्रकल्प जो आहे त्या ठिकाणी जी मेगा ठीक आहे, त्या ठिकाणी लोकांना त्या विषयावरती बोला.
एकेकाला विचारा.
आर जी पी एलमध्ये आता तिथे कंत्राट काम चालू आहे.
हे कोण?
हा, बोला बोला.
पूर्वीचं एनरॉन आताचं आर जी पी एल प्रकल्प, याच्यामध्ये आता एकमेव तो प्रकल्प आहे तालुक्यामध्ये किंवा मतदारसंघात पाहायला मिळतो की रोजगाराची संधी निर्माण करणारा. तिथे मर्यादित स्वरूपाचा एनरॉन होता त्यावेळी प्रचंड प्रमाणामध्ये तिथे वेगळ्या स्वरूपाचं वातावरण होतं, त्यामुळे तिथे आपली रोजगाराची संधी असेल किंवा उद्योगदायी संधी होती त्या काळात तिथे बघायला मिळाली. परंतु नंतरच्या काळामध्ये दोन हजार दोनच्या दशकाच्या नंतरचा काळ हा बघितला तर मर्यादित स्वरूपाचं कामकाज तिथे बघायला मिळतं. आर जी पी एलमध्ये वारंवार आमच्यासारखे कार्यकर्ते सुद्धा संपर्क साधून स्थानिकांना रोजगाराची निर्मिती कशी होईल असा प्रयत्न आपण करतो. परंतु विजेची निर्मिती मधल्या काळामध्ये थांबत होती आणि उत्पादन जे होतं ते उत्पादनाला विक्री नसल्यामुळे तिथल्या अधिकाऱ्यांचे आपल्या वारंवार त्या चर्चा होत होत्या, त्यानुसार विक्री होत नसल्यामुळे उत्पादन सुद्धा थांबलं होतं. त्यामुळे विजे
ठीक आहे. अ, त्याचा लागूनच एक प्रश्न आहे, परत मग पर्यटनावर येतो. आर जी बी पी एल म्हणजे एनरॉनच्या काळामध्ये एक हॉस्पिटलची निर्मिती करण्यात आली होती, अतिशय सुंदर निरामय हॉस्पिटल होतं. ते संस्थेकडे वर्ग करण्यात आलं संजीव खांडेकरांनी त्या काळात. परंतु आता तुम्ही तिथे जर आमदार म्हणून जाताय तर तुम्ही हे, कारण पूर्ण गुहागरमध्ये असं कुठचंही हॉस्पिटल नाही आहे की I C U किंवा या दर्जाचं, तर ती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल करण्यासाठी ते ताब्यात घेण्याचा प्रयत्न तुम्ही करणार आहात का? हा एक प्रश्न आहे, पण पर्यटनावर नंतर बोलू आपण, आधी याचं उत्तर द्या.
बरं झालं तुम्ही आठवण करून दिली. ॲक्च्युली आरोग्याच्या सुविधा नीटनेटक्या व्हायला पाहिजे असं मी अगोदरचा मुद्दा मांडला होता, पण त्या मुद्द्याला आधारून मी असं म्हणतो की आज सुद्धा गुहागर तालुक्यामध्ये आरोग्याच्या सुविधा नाही आहे. एनरॉन जेव्हा होतं, दाभोळ पॉवर कंपनी होती, आताचं रत्नागिरी गॅस पॉवर कंपनी, त्यावेळेला ती जे तुम्ही त्याच्या हॉस्पिटलचा उल्लेख केला ते अत्यंत सुसज्ज असं हॉस्पिटल होतं. पण मधल्या काळामध्ये जेव्हा एनरॉन बंद पडलं तेव्हा त्या सगळ्या त्यांच्या योजना होत्या त्या बंद पडल्या आणि जे हॉस्पिटल होतं ते सुद्धा बंद पडलं. त्यामुळे ते हॉस्पिटल चालू व्हायला पाहिजे हे माझ्यासारख्या कार्यकर्ते पाठपुरावा करण्याचा आमच्यासारख्या कार्यकर्ते वारंवार प्रयत्न केलेला आहे. तालुक्याला सुद्धा सुसज्ज हॉस्पिटल व्हायला पाहिजे, आमचं ग्रामीण रुग्णालय तेथे सुद्धा सुधारणा व्हायला पाहिजे, अशा स्वरूपाचं कामकाज व्हायला पाहिजे.
एक मिनिट, त्यालाच जोडून त्यालाच जोडून थांब ना, त्यालाच जोडून.
त्या दृष्टिकोनात सुद्धा भविष्यकाळामध्ये आमची वाटचाल असणार आहे.
परंतु काय माहिती आहे, आता त्याची अवस्था अत्यंत दयनीय आहे.
तुम्ही
म्हणजे संस्थेकडे ते गेले का, तर संस्थेकडे तुम्ही टायअप करून पुढच्या म्हणजे टायअप करावं लागेल अशी परिस्थिती येते.
उद्घाटन हॉस्पिटल कसं होईल?
हे बघा, आर जी
तेच हॉस्पिटल इन्फ्रास्ट्रक्चर त्याचं उद्घाटन आम्ही पण गेलो होतो, पण आता त्याची परिस्थिती अतिशय बेकार आहे.
G B P L company जी आता आहे, पूर्वी ते एका पुण्याच्या संस्थेला चालवायला दिलं होतं, त्यानुसार ती आरोग्याची संस्था होती, ती चालवत होती. आर जी बी पी एल गेल्यानंतर आता त्याच्यामध्ये आर जी बी पी एल आणि सरकार याच्यामध्ये जे काही ॲग्रीमेंट्स असतील त्यामुळे ते हॉस्पिटलचे नीट व्हायला पाहिजे. ते जर सुस्थितीत आले तर आपण त्याच्यामध्ये प्रयत्न करू, पण त्याचा प्रयत्न पण निश्चित राहणार आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रयत्नाने ते हॉस्पिटल चा-, चालू होण्याचा आमचा निश्चित प्रयत्न आहे.
तुम्ही आता म्हणालात की तुमच्या वक्तव्यातनं असं येत आहे की अ, गुहागर तालुक्यामध्ये रोजगार, पर्यटन, शिक्षण किंवा मग शेतकरी शेतकऱ्यांसंबंधीचे विषय आहेत ते तुम्ही करायला हवेत असं म्हणता. याचा अर्थ मागच्या सगळ्या आमदारांनी काही कामच केलं नाही असं तुम्हाला असं म्हणायचं आहे का?
वस्तुस्थिती आपल्याला दिसते की आपल्याकडे बारमाही उत्पन्नाचं काय साधन आता तर दिसत नाही आहे. बघा, मी दुसऱ्यावरती काय बोलण्यापेक्षा मी माझं स्वतःचं विजन ठेवतो, मला काय करायचं याच्यावरती माझी भूमिका असते. आज वस्तुस्थितीमध्ये या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये जी गोष्ट दिसत नाही, कारखानदारीचं आता दिसत नाही. एनरॉन हा एक आर जी पी एल हा एकमेव प्रकल्प दिसतोय, बाकीच्या कुठल्या वस्तू कुठलाही प्रकल्प ते दिसत नाही आहे. प्रकल्प येण्याची गरज आहे, प्रदूषण विरोध कारखाने येण्याची गरज आहे, शेतीवर आधारित उद्योगधंदे आपण लोकांच्या मनामध्ये विश्वास व्हायला पाहिजे, ती सुद्धा अप करण्याची गरज आहे. आणि त्याच्यामुळे माझ्यासारखा कार्यकर्ता, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, माझं स्वतःचं विजन असं असं आहे, ज्याने कोणाला काय करायचं होतं केलं नाही ते लोक जनता तेवीस तारखेला मतपेटीच्या द्वारे ते आपल्याला त्याचं उत्तर मिळणार आहे.
साहेब, चिपळूणपासून गुहागरपर्यंत
सर सर सध्या आरजीपीएल जे येथे कर्मचारी आत्महत्या करतायत, तोच महत्वाचा मुद्दा आहे. आरजीपीएल जे आहे त्या ठिकाणी कर्मचारी आत्महत्या करतात काय?
हा?
आरजीपीएल
नुकतीच एक आता कॅन्टीनमध्ये त्या एकाने आत्महत्या केली
काय तो
कर्मचाऱ्यांनी
एका कर्मचाऱ्याने, त्याबद्दल काय उत्तर आहे?
त्याची माहिती घेऊन आपण चौकशी करू, चौकशी लावून टाकू.
हा, त्याची, त्याची, त्याची माहिती घेऊन मला तर
प्रश्न आहे.
गेली पंधरा वर्ष या ठिकाणी आपल्या
महत्वाचा मुद्दा असा आहे, महत्वाचा मुद्दा
अरे इलेक्शन संबंधी
तो प्रश्न विचार.
असा आहे, पर्यट पर्यटनाचा जो फोकस केलाय तुम्ही मुद्दा, पर्यटनावर रोजगार आपले, तर तुम्ही नगराध्यक्ष असताना, सर ऐका, नगराध्यक्ष असताना तुम्ही अं, एक विषय तुमच्या समोर आला आहे.
विचारा ना.
अनेक आपल्या हॉटेलवाले आहेत सगळे, वरचा पाडा आणि खालचा, मला वाटतं स्थानिक पत्रकारांना जास्त मुद्दा माहिती आहे तो, त्यांना नोटीस आले सी आर झेडच्या अंतर्गत, अजूनही तो विषय शासनाकडे प्रलंबित आहे. आणि सगळे जे पर्यटनातले उद्योग आहेत तिथले ते एका दहशतीखाली असं म्हटलं तरी हरकत नाही. हा भाग एक. भाग दोन क्रमांक असा आहे की आपण जेटीवर जातो, ते रस्ते दुरुस्त कायमस्वरूपी होत नाही, ते नुसते तात्पुरती डागडुजी होते, तिकडे जात नाही. भातगाव सारख्या ठिकाणी बोटीला परवानगी दिली गेली, एक मिनिट, भातगाव सारख्या ठिकाणी बोटीला, परंतु त्यांच्या जे कंप्लायन्स आहे त्याला प्रचंड यातायात करावं लागते लोकांना, म्हणून लोकांनी कर्ज काढून सुद्धा ते डुबले. ह्या सर्व प्रकारावर तुमचं काय उत्तर सांगतो
मी नगराध्यक्ष म्हणून पाच वर्ष काम केलेले आहे, त्याची खडानखडा माहिती मला आहे. मी, मी तुम्हाला सांगतो, ऐका, मी सांगतो, सी आर झेड संदर्भामधले पूर्वीची परिस्थिती होती बरोबर आहे.
म्हणून म्हणतो मी, तुम्ही अगोदर तोच उल्लेख केला
पूर्वी सी आर झेडमध्ये सी आर झेड थर्डमध्ये आम्ही होतो, आता तुम्ही सेकंडमध्ये आला. मी तुम्हाला मी जे प्रयत्न केले, मी माझ्या तऱ्हेने नगरपंचायतच्या माध्यमातून, कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून सी आर झेडच्या एम सी डीच्या ऑफिसमध्ये जाऊन तिथे आमची एम सी डीच्या अधिकाऱ्यांची चर्चा पण आम्ही केली आणि त्यानंतर पॉलिसीची रिसेंट ठरलेली आहे. आणि आता सी आर झेडच्यामध्ये जी पाचशे मीटरच्या अंतरावरती जी अट अट होती, दोनशे मीटरची होती, आता ती पाचशे मीटरच्या अंतरावरती त्यामुळे शिथिलता आलेली आहे.
पन्नास.
त्यामुळे तो जो विषय जो आहे तो काही प्रमाणामध्ये दिलासा हा हा शहरी भागाला मिळालेला आहे.
शिथिल झालाय.
ते काम जे आहे ते नगराध्यक्ष म्हणून ते माझा कार्यकर्ता म्हणून माझी कर्तव्याची भूमिका होती, मी केली आणि ती माझ्याच कारकिर्दीत झाली आहे, हे सुद्धा तुम्हाला माहिती असेल.
साहेब, चिपळूणपासून गुहागरपर्यंत बेचाळीस गाव आहेत खाडीपट्ट्यामध्ये. त्या बेचाळीस गावातले जे मच्छीमार असतील सगळ्या समाजातले, त्यांच्यावर उपासमारीची वेळ येते. प्रत्येक दोन दोन तीन तीन महिन्यानंतर लोटा एम I D सीमधून पाणी सोडलं जातं. त्याच्यावर काय उपाय करावा असं तुम्हाला वाटतं?
नाही, मच्छीमार बांधवांचे आपले अनेक प्रश्न आहेत. सध्याच्या परिस्थितीमध्ये मच्छीमारी उद्योगसुद्धा त्याच्यामध्ये मंदावलेला आहे, त्यांना आर्थिक ताण येतोय, ही वस्तुस्थिती आहे. आमचा मच्छीमार बांधव एकदा घरातून बाहेर पडल्यानंतर सहा सहा महिने घरी येत नाही. समुद्रात गेल्यानंतर तर घरच्या लोकांनासुद्धा ते अगदी ढिकरीवरती जातात आणि अशा वेळी सुद्धा त्यांना आर्थिक स्रोत मिळत नाही. तर त्याप्रकारे त्याच्या ज्या शासनाच्या काही योजना असतील तर माझ्या माहितीप्रमाणे मच्छीमार महामंडळाच्यासाठी सुद्धा युती सरकारच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांच्या सांगतो ना सांगतो ना त्या मुद्द्याकडे येतो ना, त्या
साहेब, ते म्हणतायत की लोटा एम I D सीतून जे नाही, ते पूर्वी कसं होत आहे त्या योजना नको आहेत.
हा, त्यांचं पूर्ण होऊ द्या आधी.
त्यांचा मुद्द्याकडे येतो ना मी. आता त्यांनी सांगितलं पहिल्या प्रश्नाचं उत्तर देऊ दे मला, नंतर देतो ना त्यामध्ये.
बरोबर.
बोला.
बोला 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 बोला
हां, तर त्यासाठी तुम्ही जो पहिला प्रश्न विचारला त्यासाठी आपल्याला विशेष प्रयत्न करायला पाहिजे. आता तुम्ही जो दुसरा प्रश्न विचारला प्रदूषणासंदर्भामध्ये, लोकप्रतिनिधी काम करत असताना प्रत्येक समाजाला योग्य न्याय मिळाला पाहिजे, माझी भूमिका पहिल्यापासून आहे. जर अशा प्रकारे कोण असेल तर त्यामध्ये प्रदूषण मंडळ जे आहे ती योग्य भूमिका त्यांची पार पाडते की नाही, लोकप्रतिनिधी आमचं लक्ष देण्याचं काम आणि निश्चितपणानं राजेश बेंडल भविष्य काळामध्ये ते कामकाज नक्की करेल हा विश्वासपूर्वक मी देतो. आणि त्याप्रमाणे जर कोणाचे असेल तर त्याप्रमाणे त्यांना संबंधितावर कारवाई करण्याची कार्यकर्ता म्हणून नाही तर लोकप्रतिनिधी म्हणून पुढची वाटचाल माझी नक्कीच राहणार आहे.
सर, आमदार भास्कर जाधव गेली पंधरा वर्ष त्या ठिकाणी आमदार होते, तुमच्या समोर आहेत, कसं पाहताय?
या प्रश्नाचं उत्तर मी वारंवार दिले, पुन्हा देतो. मी असा कार्यकर्ता आहे, माझं स्वतःचं विजन घेऊन चालणारा कार्यकर्ता आहे. दुसरा काय करतो, समोर कोण आहे त्याच्याबद्दल मला कधी त्याची भीती पण नव्हती, कधी मला ती पर्वा नाही. माझं मी स्वतःचं विजन घेऊन लोकांसमोर चालतो आणि मला विश्वास आहे माझ्या आतापर्यंत जे काय मी तुम्हाला सांगितलं त्या विश्वासाच्या जीवावरती जनतेला बदल हवा आहे आणि जनता चांगल्या कामाला पाठिंबा देते आणि जनता विश्वासपूर्वक आता मोठ्या मताधिकाने आमचा विजय करेल असा विश्वास आम्हाला आहे.
राजेशजी, अं, सहदेव बेटकर यांना पंधरा दिवसामध्येच्या फरकाने बावन्न हजारच्या आसपास मतं मिळाली. बरोबर हा धागा पकडून एक महायुतीने असं सम-, असं गृहीत धरलंय का की कुणबी समाज फॅक्टर इथे चालेल आणि मग तुमच्या रूपाने त्यांनी उमेदवार उभा केला आणि हे सगळं ह्या पंधरा वीस दिवसाच्या फरकाने जे आणखी काही मिळते ते सगळं कॅल्क्युलेशन आपल्या बाजूने होईल असं काही वाटतंय का?
मी मगाशी तुम्हाला सांगितले, कुणबी समाजाविषयी माझ्या भावना सांगितल्या, पण मी असा माणूस आहे, सर्वांना सोबत घेऊन जाण्याची भूमिका घेणारा माणूस आहे. कुणबी समाज असेल, बहुजन समाज असेल, ओबीसी घटक असेल आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित होऊन काम करण्याची भूमिका राजेश बेंडे नेहमी घेतली आहे. आणि म्हणून मतांची बेरीज काय म्हणते याच्यापेक्षा सर्वांना सोबत घेऊन जाण्याचे काम आपल्याला करायला पाहिजे, ही भूमिका राजेश बेंडेची नेहमीच असणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
रामदास कदम हे नेते आहेत, शिवसेनेचे नेते आहेत, महायुतीतले नेते आहेत. ते सारखं घटक पक्ष, मित्र पक्ष आपल्या तुमच्या शेजारी बसले, त्यांच्यावर सुद्धा ते सारखं सातत्यानं बोलत आहेत, त्यावर काय सांगा?
नाही, त्याच्यावर मी मी बोलतो. रामदास कदम आमचे नेते आहेत, ते काय बोलले असतील, आमचे नातूसाहेब पण आहेत, पक्षाचे आमच्या महायुतीचे उमेदवार आहेत. त्या माध्यमातून सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी त्यांना सगळ्यांना समज दिली.
मागे पण अशी समज दिली होती.
आता उद्याचा दौरा सन्माननीय
नाही, नाही, थांबा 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 थांबा. व्यवस्थित बोलू, व्यवस्थित बोला.
थांब ना जरा.
व्यवस्थित बोला.
सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्या तळीमध्ये गुहागर विधानसभेसाठी राजेश पेटलच्या महायुतीच्या सभेसाठी येत आहेत साडे अकराला. तर सर्व आपल्या मीडिया मीडियाने पुरं सहकार्य करावं उद्या सर्वांनी.
उद्या दौरा काय नेमका?
उद्या ते मला वाटतं खेडला पाहिजे. दापोलीमध्ये बारा वाजता, आपल्याकडे साडेबारा वाजता आम्ही दाखवलं तिथे, तर समजा साडेबाराच्या आसपास ते आपल्याकडे येईल हा, आता तुम्ही नातू साहेब आहेत, दोन मिनिटं.
गुहागरला.
दौऱ्याविषयी सांगा आणि मगाचा प्रश्न जो होता
कुठला तो मी काल प्रश्न ऐकला, परत नको.
दौऱ्याचं बोला, दौऱ्याचं बोला.
दौऱ्याचं बोला नातू साहेब.
उद्याचा माननीय अ, शिंदे साहेबांचा जो दौरा आहे त्यातली पहिली सभा दापोलीची आहे. तर आता थोडं वेळेचं अर्धा एक तासाचं मागे पुढे आज संध्याकाळपर्यंत होईल, कारण आज सकाळचं वातावरण जे होतं त्यानुसार हेलिपॅड किती वाजता क्लिअर होईल हा एक मुद्दा करून, पण साधारणतः बाराच्या दरम्यान, साडे अकरा बाराच्या दरम्यान आम्ही गुहागरला आहे, कारण पुढच्या एकूण चार सभा, शेवटची सभा सावंतवाडी आहे, तिथनं हेलिकॉप्टर नाही, त्यामुळे बाकीच्या हेलिकॉप्टर नसल्यामुळे त्या दिवसाच्या सभा आटपायच्या. साडे अकरा बाराच्या दरम्यान गुहागर होईल आणि मग पुढची राजापूर आणि त्याच्या पुढे सिंधुदुर्गातल्या दोन सभा आहेत.
खुद्द गुहागरमध्ये का तळी
हेलिकॉप्टर आहे ना, त्यामुळे प्रत्येक जण त्यामुळे गुहागर विधानसभेच्या जबाब गुहागर विधान माझं बोलणं तर पूर्ण गुहागर
नाही, त्यांचा प्रश्न आहे दापोलीच्या
रामदासभाई इकडे येणार असते.
गुहागर विधानसभेची जी काही, कारण कोणीही गाड्यानं प्रवास करून पोहोचू शकणार नाही, दोन दोन हेलिकॉप्टर काही खर्चात बसत नाहीत, त्यामुळे आम्ही गुहागरच्या विधानसभेच्या बैठकीकरता मी, सदाभाई इथले उमेदवार असं आम्ही नेते आहेत. माझे ते नेते आहेत, त्यांच्याबद्दल काही विषयाची जी काही होते ती त्या त्या वेळचा विषय असतो, तो तो त्या त्या दिवशी संपतो.
ओके
परत दुसरा दिवस उजाडल्यावरती तो विषय करून आपण जाऊ नये, त्यामुळे तो विषय संपलेला आहे कुठलाही जो आहे तो.
नवीन विषय. ओके. चर्चेत राहायला पाहिजे.
नाही नाही याच्यात एकदा वरिष्ठांनी चर्चा झाल्यावरती हा मुद्दा संपलेला आहे. माननीय शिंदे साहेब
नाही नाही
त्यासाठी
आणि माझी चर्चा झाली, ते परत उद्या माझ्याशी बोलतील, त्यामुळे चर्चा
नाही याला जोडून एक शेवटचा प्रश्न आहे. याला जोडून उद्या दापोलीमध्ये भाजपचे कार्यकर्ते माननीय एकनाथ शिंदे कार्यालयात
नाही शेवटचं आमचे आहेत ना.
महायुती म्हणून आम्ही महायुती म्हणून जिल्ह्यामध्ये सर्व कार्यकर्ते एकत्रितरित्या काम करतात.
येणार का?
जिथे छोटे मोठे विषय झाले ते त्या त्या ठिकाणी पूर्णतः सोडवण्याचा प्रयत्न प्रत्येकानं केला. रत्नागिरीतही सर्व कार्यकर्ते एकत्र बसले, त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सिनियर कार्यकर्त्यांनी सर्व सांगितलं. त्याप्रमाणे दापोलीतले जिल्हाध्यक्ष आहेत तेही या पद्धतीच्या ह्याच्या भूमिकेपासून, महायुतीच्या भूमिकेपासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता बाजूला नाही.
कोई गिला शिकवा नहीं, कोई गिला शिकवा नहीं.
ठीक आहे, ओके, thank you.
चलो चला.
धन्यवाद.